दिवाळीनिमित्त कारंजा शहरातील बाजारपेठांमध्ये चैतन्यदायी वातावरण निर्माण झाले होते. दिवाळीसाठी लागणाऱ्या वस्तूंच्या खरेदीसाठी बाजारात भरपूर प्रमाणात गर्दी झालेली दिसून आली होती. दिवाळीसाठी लागणाऱ्या वस्तू, कपडे, आकाशदिवे, पणत्या, मिठाई खरेदीसाठी बाजारात गर्दी होताना दिसून आली. दरवर्षी वाढत जाणाऱ्या महागाईचा परिणाम यंदाही दिवाळीच्या खरेदीवर जाणवत असला तरी मात्र बाजारात खरेदीसाठी नागरिकांची चांगलीच गर्दी झालेली दिसून आली. दुकानांमध्ये खास दिवाळीसाठी असलेल्या वस्तूंनी दुकाने भरून गेली होती. दुकानांबरोबरच फुटपाथवरही अनेक विक्रेत्यांनी दिवाळीसाठी लागणारी रांगोळी, रांगोळी पुस्तके, रंग, रांगोळीचे छाप, सुगंधी उटणे, पणत्या, कुबेर, लक्ष्मींच्या मूर्त्या तसेच यंदा बाजारात पणत्यांचे विविध प्रकार आले असून त्यात पाण्यावर तरंगणारी कमळांच्या आकारातील पणत्या, हत्तीच्या पाठीवर दिवे अशा फॅन्सी पणत्यांची बाजारात चलती होती. सेलवर चालणाऱ्या पणत्यांनीही सर्वसामान्यांचे लक्ष वेधून घेतले होते. त्याचप्रमाणे वेगवेगळे आकार व प्रकारांतील कंदील, लाइटिंगच्या माळा यांनी कारंजा शहर अगदी लखलखताना दिसून आले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.